सिंहगड रोड वरील महाराष्ट्रीयन सुवर्ण पेढी वैष्णवी ज्वेलर्स माणिक बागेतील दागिन्यांचे विश्वासार्ह ठिकाण अनेक वर्षांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास असलेले वैष्णवी ज्वेलर्स हे माणिक बागेतील सोन्या चांदीच्या दागिन्यांचे एकमेव ठिकाण येथे पारंपरिक व आधुनिक सोन्याचे दागिने शुद्ध आणि दर्जेदार चांदीचे दागिने ग्राहकांच्या आवडीनुसार खास ऑर्डर नुसार दागिने तयार करून देण्याची सोय विश्वास गुणवत्ता आणि परंपरा यांचा संगम म्हणजेच वैष्णवी ज्वेलर्स आमचा पत्ता वैष्णवी ज्वेलर्स माणिक बाग सिंहगड रोड पुणे संपर्क बाळासाहेब पुकळे पाटील मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास चोवीस सदुसष्ट झिरो सारा शिरीष कुमार वसंतलाल किरकिरे क्लासेस फलटणचा प्रमुख नमस्कार ओम दत्त चिले ओम ओम हरि बाबा सद्गुरु हरी बाबा फलटणकारांचं आराध्य दैवत दिनांथ हरी, श्रीहारी अशा या महान योगी सत्पुरुषांची सेवा करण्याचं जे काय आम्हाला भाग्य लाभलं यामध्ये सद्गुरु चिले महाराज सद्गुरु हरिबाबा यांचे आम्ही खरंच मनापासून रोडून या सद्गुरु हरिबाबा एकशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी फलटण मध्ये उघडा मारुती मंदिरात प्रकट झाले ही वार्ता फलटण मध्ये पसरली त्या काळचे असणारे श्रीमंत मोधोजी राजे नाईक निंबाळकर त्यांच्यापर्यंत ही वार्ता गेली आणि श्रीमंत राजे रथामध्ये बसून हरिबाबांना राजवाड्यावर आणण्याकरता गेले आणि रथामधूनच राजवाड्यावर त्यांना आणण्यात आलं यथोचित त्यांचा सत्कार केला त्यांना भारीतली वस्त्र दिली हरिबाबांनी तो सत्कार स्वीकारला परंतु ते दिगंबर अवस्थेत असल्यामुळं त्यांनी तो आशीर्वादरूपी वस्त्र राजवाड्यावर ठेवली आणि तिथून पुढं जवळजवळ पन्नास ते साठ वर्ष फलटणमधील पंचकृषीमध्ये विवस्त्र हिंडत त्या काळच्या असणाऱ्या असंख्य लोकांना आलेले अनुभव आहेत सद्गुरू हरिबाबा फलटणमध्ये असताना बाणगंगेच्या काठी एका दगडावर एका शिळेवर बसत आणि ती शिळा सद्गुरूंच्या पदस्पर्शानं पावन झालेली शिळा त्या शिळेवरती मंदिर बांधण्याचं भाग्य ओम दत्त चिले ओम भजनी मंडळाला मिळालं आणि तो योग असा की सद्गुरू हिंगमेरे ज्ञानोबा विश्वनाथ मोरवे देवस्थान दत्त मंदिर संस्थान मोरवेचे सर्वे सर्व यांनी आम्हाला ते मंदिर बांधण्यास प्रेरणा दिली श्री सद्गुरू हरिवा साधू महाराज देवस्थान ट्रस्टनं उदार मानानं ते मंदिर बांधण्याचं बांधण्यास आम्हाला परवानगी दिली आणि म्हणून ते मंदिर चार जुलै एकोणीसशे नव्याण्णवला त्या ठिकाणी मंदिर तयार होऊन त्यावेळेचे कोल्हापूरचे शंकराचार्य विद्याशंकर भारती यांच्या शुभास्ते त्या मंदिरावर कलशारोहन झालं त्या मंदिरामध्ये जो सद्गुरू हरिबाबांचा फोटो आहे ते तैलचित्र आहे कोल्हापूरमधील नामवंत सुतार पेंटर यांनी ते अल्पदारात बनवलेलं आहे कारण सुतार कोल्हापूरला दैनंदिन दर्शनाकरता ज्या मंदिरात जात त्या ठिकाणी त्यांनी सद्गुरू हरिबाबांचा फोटो पाहिला होता आणि तेव्हापासून त्यांना हा फोटो आपल्याला काढायचा आहे अशी त्यांची इच्छा होती असं आम्हाला त्यांनी पहिल्या भेटीमध्ये सांगितलं अर्थात सुतार पेंटरांच्याकडं जाण्याची प्रेरणा आम्हाला जयसिंगपूरचे श्री धोंडेराम भाऊ कडोले यांच्यामुळं आम्हाला ती गोष्ट घडली कारण हे कडोले जे आहेत त्यांची आज नांदी रोडला मध्ये त्यांची समाधी आहे तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते शंकराचार्यांची सुद्धा त्यांच्यामुळंच आम्हाला गाठभेट झाली आणि तेही या ठिकाणी उपस्थित होते मोरवे दत्त मंदिर संस्थांचे सर्वे सर्वात श्रीयुत सद्गुरू हिंगमेरे देव त्या कार्यक्रमाला दोनच्या सुमारास तेही या ठिकाणी आले होते शिळे जवळ बसून त्यांनी त्यांचं काही कार्य केलं आणि मग ते पुढं मार्गस्थ झाले आणि त्यानंतर पाच वर्ष सद्गुरूंचा रथोत्सव सॉरी पालखी उत्सव पायी पालखी होत होता परंतु बाबांचा रथ बनवला पाहिजे असं आम्हाला वाटू लागलं आणि एक दिवशी त्या वेळेला वादे काकाने मी मोरव्यामध्ये देवांना विचारलं की आम्हाला हरिबाबांचा रथ बनवायचा आहे त्याच्यावर देवानी विचारलं कसला रथ पाहिजे आम्ही आवाज झालो आणि देवानीच मग शेवटी विचारलं की सोन्याचा था का चांदीचा त्याच्यावर आम्ही सांगितलं की मोरव्यात जसा लाकडी रथ आहे तसाच आम्हाला रथ बनवून द्या आणि देवाने त्यावेळेला वचन दिलं की ठीक आहे तुम्हाला वेळेत रथ बनवून देतो आणि त्यामुळं त्यावेळेला निवळकर मिस्त्री पुण्यामधले त्यांना हा रथ बनवण्यास सांगितलं देवाने वेळोवेळी त्या ठिकाणी लक्ष देऊन वेळेत रथ बनवून दिला दसऱ्याच्या मुहूर्तावर त्या रथाचं पहिल्या प्रथम मंदिरामध्ये पूजन झालं दुसऱ्या दिवशी देणगीदारांच्या हस्ते अभिषेक झाला आणि त्यानंतर जो काही प्रगट दिन होता त्या दिवशी रथाची पहिल्या प्रथम फलटण मलटण अशी नगर नगरप्रदक्षिणा झाली त्यावेळेला पारंपरिक पद्धतीनं हत्ती घोडे त्याच त्या वेळेला शिवाजी महाराजही पुण्यातले उपस्थित होते असंख्य भाविकांच्या समवेत रथाची नगरप्रदक्षिणा झाली त्यानंतर पा संध्याकाळी महाप्रसाद वाटप झालं मग सलग पुढं रथ दरवर्षीप्रमाणे घडत गेला पाचव्या वर्षी पुन्हा एकदा शंकराचार्यानं आम्ही आमंत्रित केलं तेही या रथोत्सवाकरता आले होते त्यावेळेला ते श्रीयुत आळतेकर सर यांच्याकडं मुक्कामी होते त्यामुळं आळतेकर सरांच्या घरापासून मंदिरापर्यंत सवाद्या अशी मिरवणूक आम्हाला काढता आली अर्थात ती हरिबाबानेच ती काढून दिली आणि बरोबर जगद्गुरु शंकराचार्य पाचव्या रथोत्सवाला उपस्थित होते त्यानंतर दरवर्षीप्रमाणे रथोत्सव होत गेला लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये मात्र रथोत्सव घडला नाही पूजन करून रथ मंदिरामध्ये होता परंतु सद्गुरू हरिबाबांच्या आणि चिले महाराजांच्या कृपा आशीर्वादानं ओम दत्त चिले भजनी मंडळाला फलटणमध्ये जे अडकलेले लोक होते या स्टेप बंद होत्या आणि त्यामुळं त्या लोकांना अन्नदान करण्याचं आमच्याकडून घडलं गेलं त्यानंतर आता हा पंचवीसावा रथोत्सव आहे चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा रथोत्सव पंचवीसावा आहे भाविकांनी आत्तापर्यंत आम्हाला जसं सहकार्य केलं असंच सहकार्य आपणाकडून घडो सद्गुरू हरिबाबांची सेवा आपणाकडून अशीच घडत राहो आणि हा सद्गुरू हरिबाबांचा कृपा आशीर्वाद अखंडपणे आपणाला प्राप्त हो अशीच हरी चरणी निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल फलटण मधील श्रीराम सिटी मध्ये जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एने दोन आणि चार गुंट्यांचे ओपन बंगलो प्लॉट फलटण नगरपालिका हद्दीत पाणी ड्रेनेज व्यवस्था स्ट्रीट लाईट रस्ता आणि फलटण नगरेतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटी मध्ये आजच आपला प्लॉट बुक करा तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट मधील चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई जिथे आपणास मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानूबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जारुबाई जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच फलटण खुंटे रोड फलटण संपर्क मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार